धुळे पुणे धुळे ही स्वतंत्र रेल्वे सुरू करण्यात यावी या मागणीसाठी मी धुळेकर संघटनेतर्फे धुळे रेल्वे स्टेशन प्रबंधकांना या संदर्भाचं निवेदन देण्यात आलं. तसेच या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी रेल्वे स्टेशन कार्यालयाबाहेर निदर्शनेही करण्यात आली. धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा तसेच जळगाव जिल्ह्यातील अंमळनेर, पारोळा परिसरातून दररोज हजारो नागरिक, विद्यार्थी वर्ग, नोकरदार, व्यापारी वर्ग विविध कामानिमित्त नागरिक वैद्यकीय उपचारासाठी पुण्याला ये जा करीत असतात. नरडाणा व धुळे औद्योगिक वसाहत येथील मागील काही वर्षात बरेच उद्योग वाढले आहेत. त्यासाठी सुद्धा कंपन्यांच्या कामांसाठी प्रवाशांची संख्या वाढली आहे. यासाठी सध्या परिस्थितीत बसेस व खाजगी वाहनांद्वारे नागरिक प्रवास करतात, जो खूप नागरिकांना परवडणारा नसतो. कोविड एकोणीस साथीच्या अगोदर धुळे ते पुण्यासाठी दोन बोग्या सुरू केल्या होत्या, परंतु कोविड एकोणीसच्या साथीमुळे त्या बंद करण्यात आल्या. त्यावेळी त्या बोग्यांनाही नागरिकांचा चांगला प्रतिसाद होता. धुळे मुंबई स्वतंत्र रेल्वेला चांगला प्रतिसाद आहे. त्याच धर्तीवर धुळे पुणे रेल्वेला सुद्धा चांगला प्रतिसाद मिळू शकतो. धुळे जिल्ह्याची वाढणारी लोकसंख्या तसेच संपूर्ण जिल्ह्यातून धुळे पुणे ये जा करणाऱ्या प्रवाशांचा ओघ बघता स्वतंत्र रेल्वे सुरू करण्याची गरज आहे. त्याजोगे रेल्वेचा फायदा जिल्हा व संपूर्ण खानदेश पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना होईल व या धुळे पुणे धुळे रेल्वेला प्रवाशांद्वारे चांगला प्रतिसादही मिळेल. ही रेल्वे सुरू झाल्यामुळे धुळे स्टेशन परिसरात रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध होतील व धुळे शहर व जिल्ह्यातील उद्योगालाही चालना मिळेल. तरी लवकरात लवकर धुळे पुणे धुळे स्वतंत्र रेल्वे सुरू करावी अशी मागणी धुळे रेल्वे स्टेशन प्रबंधक श्री जाधव साहेब यांना निवेदन देऊन करण्यात आली. यावेळी मी धुळेकरचे अध्यक्ष निरंजन भतवाल, दिनेश वाघ, छोटू विस्पुते, विशाल गायकवाड, छोटू पोद्दार, आफ्रिदी शेख उपस्थित होते. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, धुळे.